सर्वांना नमस्कार. ऑफिसवाला लव विथ टशन या स्टोरीचे 92 एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. मधू आता संग्रामच्या घरी आली आणि नयना संग्रामला म्हणाली, संग्राम, तू माझ्या बर्थडे पार्टीमध्ये हिला इन्व्हाइट करायचं नाही. आणि संग्राम म्हणाला, ॲक्च्युली मलासुद्धा तुमच्या बर्थडे पार्टीत येण्याची इच्छा नाही, त्यामुळे मधूसुद्धा येणार नाही. पण आता मधू म्हणाली, नाही संग्राम, आपण यांच्या बर्थडे पार्टीत जायचं. After all we are family. मी सुद्धा या फॅमिलीचा हिस्सा होणार आहे, मग मी गेलोच पाहिजे. आणि नैना म्हणाली, excuse me, you are not invited. तुला कळत नाही का गं? तू तिथे आलीस तर तुझा अपमान होणार आहे. आणि मधू म्हणाली, अजिबात नाही, उलट तू मला स्वतः माझं स्वागत करणार आहेस. माझं welcome करून मला तुझ्या पार्टीमध्ये गेस्टच्या चेअरमध्ये बसवशील, बघच तू. आणि नैना हसून म्हणाली, मूर्ख आहेस का तू? असं काहीही होणार नाही. आणि आता इथून बाहेर व्हायचं असं म्हणून ती मधूला हाताला पकडून बाहेर काढणार. इतक्यात संग्रामनं नैनाचा हातातून मधूचा हात सोडवून घेतला आणि घट्ट पकडला आणि म्हणाला, हे घर जितकं तुमचं आहे तितकंच मधूचं सुद्धा आहे आणि यापुढे तिचा अपमान झालेला मी सहन करणार नाही. आणि हे ऐकून नैना थक्क झाली. मधू मात्र संग्रामकडे आणि त्यानं पकडलेल्या हाताकडे बघत होती. त्यानं तिचा हात खूप घट्ट पकडला होता आणि तिची साईड घेऊन बोलत होता. आणि नैना म्हणाली, संग्राम, या मामूलीशा मुलीसाठी तू माझ्याशी पंगा घेतोस? आणि संग्राम म्हणाला, माइंड your language. तुम्ही माझ्या मोठ्या वहिनी आहात म्हणून मी तुमचं ऐकून घेतोय आणि आतापर्यंत खूप ऐकून घेतलं, पण होणाऱ्या बायकोविषयी मी हे सगळं ऐकून घेणार नाही. आणि आता इतक्यात त्याची मम्मी आली आणि संग्रामला म्हणाली, संग्राम, तू या मुलीसाठी आता घरात भांडशील का? अरे बघ कशी आहे ही मुलगी, तिच्या घरात येण्या अगोदरच भांडण सुरू झाली, मग कशाला पाहिजे तुला ही मुलगी? आणि संग्राम म्हणाला, मम्मी, आता तुला कसं समजावून सांगू की मला मधू का हवी? माझं तिच्यावर प्रेम आहे, मला तिच्याशी लग्न करायचं आहे, that's it. आणि मम्मी म्हणाली, मग तू घरच्यांना सोडशील का तिच्यासाठी? कारण आमचा या लग्नाला विरोध आहे. संग्राम आता गप्प बसला आणि नैना म्हणाली, बघा मम्मी, ही मुलगी घर फोडणारी आहे. आणि मधू म्हणाली, जर घरातले असे असतील तर काय कामाचे? त्यांना आमचं प्रेम मंजूर नसेल तर त्यांच्यापासून दूर राहिलेलं बरं, हो ना संग्राम? आणि संग्रामसुद्धा लगेच म्हणाला, हो.
मला हे तसंच वाटतं मधू. आणि ते ऐकून त्याची मम्मी म्हणाली, संग्राम तुझ्याकडून ही अपेक्षा नव्हती मला. आणि संग्राम म्हणाला, मग कसली अपेक्षा होती? तुझं ऐकायचं, एखाद्या श्रीमंत मुलीसोबत लग्न करायचं, तिने माझ्या गळ्यात पट्टा बांधावा आणि मला एखाद्या कुत्र्यासारखं फिरवावं अशी तुझी अपेक्षा होती का? मग तू आयुष्यभर तुझा सुनेच्या तळवे चाटशील आणि आम्ही त्यांच्यापुढे शेपूट हलवतो, अशीच अपेक्षा होती ना मम्मी तुझी? आणि आता हे ऐकलं आणि तसं मम्मीला राग आला आणि तिने संग्रामच्या कानाखाली दिली आणि म्हणाली, तुला लाज वाटली पाहिजे, आत्ताच्या आत्ता इथून चालतो हो आणि पुन्हा मला तुझं तोंड दाखवू नकोस, बघूच तुला कुठे थारा मिळतो. संग्रामसुद्धा आता चिडला आणि त्यानं मधूचा हात पकडला आणि बाहेर निघून आला. आणि त्याचं हे वागणं बघून मधू थक्क झाली होती. आज संग्रामनं चक्क त्याचं घर सोडलं होतं. आणि मधू म्हणाली, संग्राम हे तू काय केलंस? अरे आपल्या प्लॅनमध्ये असं नव्हतं घर सोडणं वगैरे. संग्राम म्हणाला, डोंट वरी, मी जाईन ना परत, ती फक्त दबाव आणते माझ्यावर. मी तुला सोडून, I mean आपण जे नाटक करतोय ना त्यातली प्रेयसी तू आहेस ना, तर तुला सोडून, त्या प्रेयसीला सोडून मी डिम्पलसोबत लग्न करावं म्हणून. पण मधू आता मला थोडा त्रास होईल घरच्यांचा, पण डिम्पलसोबत जर लग्न केलं ना तर आयुष्यभर त्रास होईल आणि तो मला नको. आणि मधू तू मला इतका सपोर्ट करते त्याबद्दल खूप खूप thank you. अगं जिथं मुली माझ्याशी बोलतसुद्धा नाहीत आणि माझी ओळखसुद्धा करून घेत नाहीत, तिथं कुठलीच मुलगी माझी इतकी हेल्प करायला कधीच तयार झाली नसती. आणि ॲक्च्युली मला असं वाटलं होतं की मी माझ्या घरच्यांना सांगेन माझ्या एका मुलीवर प्रेम आहे आणि ते माझा नाद सोडून देतील, डिम्पलसोबत लग्न कर म्हणणार नाहीतच. पण हे प्रकरण वाढतच जाईल असं वाटलं नव्हतं. आता तू मात्र याच्यामध्ये अडकली, तुला त्रास होत असेल तर सॉरी. आणि आता का कुणास ठाऊक पण मधुला यामध्ये अडकू वाटतच होतं. आणि ती म्हणाली, संग्राम दोस्ती में no sorry no thank you, फक्त एक फेवर करशील? संग्राम हसला आणि म्हणाला, मधू फेवर काय मागतेस, तू हुकूम कर. आणि मधू म्हणाली, हुकूम आणि मी? संग्राम हुकूम तर बायको करते नवऱ्यावर, माझा तुझ्यावर कुठे हक्क आहे? संग्रामनं आता तिचा हात पकडला आणि म्हणाला, पुन्हा जर असं बोललीस तर बघ, आपण फ्रेंड्स आहोत ना, मग फ्रेंड्सचा हक्क आहे असं समज आणि बोल ना काय हवंय तुला. मधू म्हणाली, माझ्यासोबत येशील नाईट पबमध्ये? मी कधीच गेले नाही, मला जायचं आहे. आणि संग्राम म्हणाला ओके. मग ते दोघेही तिकडे गेले आणि तिथं आता मुलं मुली एकदम जवळजवळ उभा राहून डान्स करत होते. नुसती गर्दी जमली होती, जागा छोटीशी होती आणि संग्रामसुद्धा मधूच्या जवळ उभा राहून डान्स करत होता. आणि आता तो अजिबात घाबरत नव्हता, पण त्याच्या इतक्या ब्लॅक कलरमुळे बघून मुलं मुली मात्र थोडं थोडं हसायचे आणि मधूला थोडा थोडा राग यायचा सगळ्यांचा. संग्राम संकोचला आणि बाजूला गेला. <coughs> मधू म्हणाली, चल ना. आणि तो म्हणाला, नको मधू, सगळे माझ्याकडे विचित्र नजरेनं बघतात आणि तुला उगीच इम्बॅलन्स वाटतं. ती म्हणाली, असं काहीही नाही, चल, कोणाला काय वाटायचं ते वाटू दे, मला तो आवडतो. असं म्हणून तिनं त्याच्या हाताला पकडलं आणि ओढायला लागली. आणि संग्राम चकित होऊन म्हणाला, काय म्हणालीस? मग आता मधू थोडीशी गप्प बसली आणि गालात हसून म्हणाली, हो तू मला आवडतो, पण फ्रेंड म्हणून आवडतो, आता कळलं? आता संग्राम म्हणाला, ओके ओके कळलं. अँड बाय the way, तुझे डॅडी मला कधी भेटणार आहेत? आणि मधू म्हणाली, रात्री 12 नंतर आणि सकाळी 7:30च्या आत. आणि संग्राम म्हणाला, ओ my God, इतके बिझी असतात का तुझे डॅड? ए मधू, ते काय करतात गं? मधू म्हणाली, आहेत, एका कंपनीत मॅनेजर आहेत. संग्राम म्हणाला, कोणती कंपनी? मधू म्हणाली, आहे ना एक अशीच, पण ते जाऊ दे ना, चल ना. असं म्हणून ती त्याला सगळ्यांच्या मध्ये मुद्दाम घेऊन गेली. आणि तिच्या आसपासच्या मुली तिला टोमणे देत म्हणाल्या, आजकाल मुलींच्या चॉईसला काय झालंय काय माहीत, साधा रंग बघून सुद्धा बॉयफ्रेंड चूज करता येत नाही. आणि त्या मुलीचा बॉयफ्रेंड हसून म्हणाला, आमच्यासारखे हँडसम बॉय सोडले आणि हिला हा ब्लॅक हँडसम कसा सापडला काय माहीत. आता इथे संग्रामला राग येण्याऐवजी वाईटच वाटायचं. मधू आता त्या माणसाला भांडायला जाणार इतक्यात संग्रामनं तिला अडवली आणि म्हणाला, जाऊ दे ना मधू, जस्ट चिल, <coughs> कोणाकोणाला भांडत बसणार. आणि मग डान्स करता करता एका मुलानं मुद्दाम संग्रामची गंमत करण्यासाठी त्याला पाठीमागून धक्का दिला आणि संग्राम सरळ मधूच्या अंगावर कोसळला. मधूसुद्धा आता मागे पडणार इतक्यात त्यानं तिच्या कोमरेत हात घातला, तिच्या पाठीला आधार दिला आणि तिच्या अंगावर झुकला. दोघेही पडता पडता वाचले, पण बराच वेळ तशाच अवस्थेत होते. त्याचा चेहरासुद्धा मधूच्या चेहऱ्याच्या अगदी जवळ होता आणि मधू त्याच्या डोळ्यात बघून हरवून गेली होती. मग काही वेळानं पुन्हा इतरांच्या गोंधळामुळे ते सगळे दोघंही भानावर आले. आणि गोंधळ कशाचा होता तर पोलीस आले होते तिथं रेड टाकायला आणि सगळे जिकडे तिकडे पळत होते आणि पोलिसांनी सगळ्यांना ताब्यात घेतलं. इथे पबच्या नावाखाली सेक्स रॅकेट चालतं असं त्यांना कळलं होतं. अँड ओ my God, आता मधू आणि संग्राम उगीच आज पहिल्यांदा आले आणि अडकले. आता सगळ्यांचे मोबाईल पोलिसांनी काढून घेतले आणि सायलेंट करून ठेवले आणि देतच नव्हते फोन. आता मधूला कोणाशीच कॉन्टॅक्ट करता येत नव्हता. <coughs> मधू म्हणाली, प्लीज इन्स्पेक्टर, आम्ही आजच आलो आहोत आणि आम्ही फ्रेंड आहोत, आम्ही असं काहीही करत नाही. इन्स्पेक्टर म्हणाले, हे बघ, सगळे असेच म्हणतात, पण खरं काय आहे आम्हाला माहीत आहे आणि तो बघ पुरावा. असं म्हणून इन्स्पेक्टरने एकीकडे त्यांची स्टिक दाखवली. मधून तिकडं बघितलं तर वरच्या फ्लोअरवरून अर्धनग्न अवस्थेतले स्त्री पुरुष पोलीस पकडून घेऊन येत होते आणि यामध्ये तरुण मुलं मुलीसुद्धा होती. आणि मधू आणि संग्रामला फार लाज वाटली आणि आपण कोणत्या ठिकाणी अडकून पडलो असं त्याला वाटलं. आणि आता आपली सुटका लवकर होणार नाही, आपली खूप इज्जत जाणार असं वाटलं. मग आता मधू म्हणाली, इन्स्पेक्टर, आमचं लग्न ठरलं हो, म्हणून आम्ही आलो होतो. तुम्ही हवं तर माझ्या डॅडला फोन करून विचारा, मी त्यांचा नंबर देते. आणि ते इन्स्पेक्टर म्हणाले, नाही, तुझे डॅड कोणीही असू दे, आता सुटका नाही, अगदी प्रेसिडेंट असली तरी नाही. आणि इन्स्पेक्टरला मधू म्हणाली, तुम्ही ऐकणारच नाही का? आणि इन्स्पेक्टर म्हणाले, नो नेव्हर, इथे खूप जण आहेत, मी कुणाकुणाचं ऐकू? आता तुम्हाला पोलीस स्टेशनला यावं लागेलच, रात्रभर तिथं थांबावं लागेल आणि सकाळीच काय असेल ते बघू. आणि मधू म्हणाली, पण तुम्ही माझा फोन तरी घ्या, मला IPS ऋषी तिवारी यांना फोन करायचा आहे. आणि ते इन्स्पेक्टर म्हणाले, व्हॉट, तू त्यांना ओळखतेस? मधू म्हणाली, हो, जिजू आहेत ते माझे. आता फोन देता की नाही? मग नंतर त्यांना कळलं तर <coughs> आणि मी सांगितलं तर तुमचं काही खरं नाही इन्स्पेक्टर, असं मधू त्याला जरा धमकी देत म्हणाली. आणि इन्स्पेक्टरने थोडा विचार केला आणि तरीही म्हणाला, नो, फोन मिळणार नाही आणि कोणतीही ओळख इथे चालणार नाहीच. <coughs> तिवारी सर स्वतः खूप डिसिप्लिन लवर आहेत, ते नक्कीच आम्हाला समजून घेतील आणि तुमच्याकडून चूक झाली आहे तर झाली आहे. आणि आता मधूला तर त्या इन्स्पेक्टरचा जाम राग आला आणि ती खूप वैतागली त्याच्यावर. आता ब्रेकिंग न्यूज म्हणून तिथं ती न्यूज कव्हर करण्यासाठी मीडियासुद्धा आली आणि त्यांच्यावरून कॅमेरे फिरू लागले. नाईट पबच्या नावाखाली इथे चालतात सेक्स रॅकेट आणि शहरातल्या मोठ्या आसामींची मुलं त्यात अडकली, तरुणाई मद्यधुंद अवस्थेत सापडली अशा नावाने ते ब्रेकिंग न्यूज होती. आणि त्यामध्ये सापडलेले चेहरे मुंबईतल्या मोठ्या मोठ्या घरातली ती मुलं होती. <coughs> त्यामध्ये मधूचा चेहरा बघितला आणि स्वीटी हादरली. बाकी कुणीही TV बघत नव्हतं, फक्त स्वीटी बघत होती. आणि तिनं आता आर्यनला लगेच कॉल केला आणि म्हणाली, आर्यन, अरे मधू एका मुलासोबत एका पबमध्ये तीही अशा अवस्थेत सापडली, तू न्यूज बघ. मग त्यानंसुद्धा तो न्यूज चॅनल लावला, ती न्यूज बघितली आणि म्हणाला, ओ my God. आणि तो म्हणाला, आता हे जर पेपरमध्ये आलं तर काही खरं नाही. आणि आर्यनला कुणाला काहीही न सांगता ताबडतोब गाडी काढली आणि पोलीस स्टेशनला निघाला. काही मिनिटातच तिथे पोहोचला आणि म्हणाला, इन्स्पेक्टर मधू श्रीवास्तव, तिला सोडा प्लीज, ती अशी मुलगी नाही.
<coughs> इन्स्पेक्टर आर्यनला ओळखतच नव्हते. ते म्हणाले, सॉरी मिस्टर, तिथं येणारे सगळे मुलं मुली कशी असतात आम्हाला चांगलंच माहीत आहे. सो प्लीज, तिची सुटका होणार नाही, तुम्ही जा. आणि आर्यन म्हणाला, इन्स्पेक्टर मी सांगतोय म्हणून सुद्धा तुम्ही सोडणार नाही का तिला? ती चांगल्या घरातली मुलगी आहे. इन्स्पेक्टर आता थोडे कडक शिस्तीचे आणि डॅशिंगच होते. ते आर्यनचं सुद्धा ऐकत नव्हते. आणि ते म्हणाले, इथे येणारे सगळे चांगल्याच घरातले आहेत, मोठ्या श्रीमंत घरातले आहेत, त्यात नवल काय? आणि त्याचाच माज आहे जास्त. आणि आर्यन म्हणाला, इन्स्पेक्टर तुम्हाला माहीत नाही का मी कोण आहे? आणि इन्स्पेक्टर म्हणाले, लिसन मिस्टर, तू मिनिस्टरचा मुलगा असला तरी I don't care, मी कुणाचाही ऐकणार नाही. आणि आर्यनने आता चिडून ऋषीला फोन लावला. नेमका ऋषीसुद्धा बिझी होता आणि त्याचा फोन घेऊ शकला नाही. उलट ऋषीचाच मेसेज आला, I am busy, I will call you later. आणि आता काय करायचं? ती बातमी आता झळकतच होती. <coughs> आर्यानं सुद्धा ते बघितलं. अर्जुन अतुल तर ऑफिसमध्येच होते किंवा हॉटेलमध्ये असतील, एकमेकांसोबत क्वालिटी टाईम स्पेंड करत बसले असतील. रात्रीचे 10 वाजून गेले होते. त्या दोघांना या गोष्टीची कल्पना नव्हती. आर्यनला सुद्धा इच्छा होती आज त्यांच्यासोबत थांबायची, पण अतुल म्हणाला होता, तुझी बायको प्रेग्नेंट आहे, तू जास्त वेळ इथं थांबायचं नाही, पळा घरी. आणि त्या दोघांनी त्याला घरी पाठवला होता. आणि नेहानं आता अतुलला फोन केला आणि म्हणाले, अतुल, अरे मधू अजून आली नाही. आणि अतुल म्हणाला, येईल ग, डोंट वरी. आणि ना तिचा मला फोन आला होता, आम्ही दोघं एकत्र येतोय, असं त्यानं नेहाला थाप मारली, म्हणजे नेहा टेन्शन फ्री राहील म्हणून. मग अतुलनं तिला फोन लावायला सुरुवात केली, पण मधूचा फोन सायलेंट करून ठेवला होता पोलिसांनी, त्यामुळे ती उचलत नव्हती. आणि अतुलने सुद्धा नाद सोडून दिला. आर्यानं आता ती बातमी बघितली आणि ती सुद्धा पटकन निघाली इंद्राला घेऊन पोलीस स्टेशनमध्ये. आणि आता इन्स्पेक्टरला एक फोन आला एका मोठ्या व्यक्तीचा, आणि त्याचाही मुलगा त्यात अडकला होता. आणि समोरून कोण बोलतंय हे कळलं आणि इन्स्पेक्टर बाहेर गेले आणि लगेच म्हणाले, हां बोला. आणि समोरून काहीतरी त्याला ऑफर मिळाली असेल, इतके पैसे देतो, तितके पैसे देतो, माझ्या मुलाला सोडा. आणि इन्स्पेक्टर कडक शिस्तीचे होते पण करप्टेड वाटत होते. आणि ते इन्स्पेक्टर इकडून म्हणाले, केस कॉम्प्लिकेटेड आहे, सिरियस आहे, जर रंगली तर मुलाचं भविष्य बर्बाद होऊ शकतं आणि त्यासाठी फक्त इतकंच किंमत का? आकडा वाढवून पाहिजे. आणि समोरून आणखीन किंमत वाढवली. इन्स्पेक्टर खुश झाले आणि त्यांनी लगेच आर्यनसमोर एका मुलाला सोडलं. आणि आर्यन लगेच म्हणाला, एक्सक्यूज मी इन्स्पेक्टर, आता तुम्ही त्याला का सोडलं, मग माझ्या बहिणीला का सोडत नाही? आणि इन्स्पेक्टर म्हणाले, माझी मर्जी, आणि शिवाय तो मुलगा यामध्ये नव्हता अशी माझी आता खात्री झाली आहे.
आणि आर्यन चिडून म्हणाला, मग आता तुमची खात्री झाली नाही का माझ्या बहिणीविषयी? मी स्वतः इथं आलोय तरी. इन्स्पेक्टर म्हणाले, मिस्टर, तिच्यासोबत एक मुलगा आहे आणि कशावरून ते दोघेही तिथं त्या सेक्स रॅकेट चालवायला गेले नसतील आणि त्यांचा त्यात हिस्सा नसेल. आणि तुम्ही मला शहाणपणा शिकवू नका, नाहीतर तुला पण आत टाकेल. आणि आता हे ऐकलं आणि आर्यनला राग आला, तरीही तो रागावर कंट्रोल करत गप्प बसला, काहीही करू शकत नव्हता. पण दुसऱ्या मिनिटाला इन्स्पेक्टरच्या सनसनीत कानाखाली पडली. तसं सगळ्यांनी चमकून बघितलं तिकडं आणि कानाखाली देणारी होती आर्या. आणि ती म्हणाली, खबरदार खबरदार जर माझ्या दादासोबत असं बोललात तर. तुमची हिंमत कशी झाली त्याच्याशी अशी भाषा वापरायची? <coughs> आणि इन्स्पेक्टर आता त्याचा रुबाब आणि तो इन्स्पेक्टर दोन्ही झरझर उतरले आणि पोलीस स्टेशनमध्येच एका इन्स्पेक्टरच्या कानाखाली दिली आर्यानं. हे बघून इंद्रा चक्रावला. आर्यनसुद्धा थोडा घाबरला आणि म्हणाला, प्रिन्सेस अगं तू हे काय केलं? पोलिसांच्या नादी लागायचं नाही, तुला सांगितलं नाही का डॅडने? आणि तो इन्स्पेक्टरसुद्धा आता लगेच म्हणाला, हो, ऑन ड्युटी पोलीस ऑफिसरवर हात उचलला हा क्राईम आहे आणि आता यांनासुद्धा लॉकअपमध्ये टाकणार. आणि आता आर्यानं सुद्धा तिचे खांद्यापर्यंत छोटे केस उडवले आणि मान झटकली आणि हाताची घडी घालून उभा राहिली त्याच्यासमोर ॲटिट्यूडमध्ये आणि म्हणाली, ओ या, असं का? मी क्राईम केला का ऑन ड्युटी पोलीस ऑफिसरवर हात उचलून? मग एका ऑन ड्युटी पोलीस ऑफिसर, तुम्ही ऐका बरं का, तुम्ही तुमच्या स्वतःच्या कानानं ऐका, असं म्हणून तिनं मगाशी इन्स्पेक्टर पैसे घेताना काय काय बोलला ते रेकॉर्ड केलं होतं, त्याला ऐकवलं आणि म्हणाली, आता कोण लॉकअपमध्ये जाईल? आणि तो इन्स्पेक्टर घाबरला आणि आर्या म्हणाली, तुम्ही याचीच वाट बघताय ना की आम्ही कधी म्हणतोय की तुम्हाला पैसे देतो आणि सोडा आमच्या बहिणीला, आणि आम्ही असं म्हणत नाही म्हणून तुम्ही तिला सोडत नाही, राईट? मग आता तुम्हाला मी व्हायरलच करून टाकते. तसं इन्स्पेक्टरने आर्याची माफी मागितली आणि म्हणाला, सोडतो, लगेच सोडतो, पण प्लीज असं करू नका, मला माफ करा. आणि त्यानं संग्राम आधी मधूला सोडलं. <coughs> मधू आर्याच्या गळ्यात पडली आणि म्हणाली, thank you, मी खूप घाबरले होते आरू. आर्या म्हणाली, पण तुला गरजच काय इथं येण्याची? मधू म्हणाली, संग्रामसोबत आले, पहिल्यांदाच आले ना आणि अडकले. आणि आता आर्यनसुद्धा संग्रामला बघून घेतला आणि एकंदरीतच हा सावळा मुलगा मधूला आवडतोय की काय असं त्यालाही वाटलं, कारण आजपर्यंत मधू एकतर मुलांसारखी राहायची आणि कधीच कुठल्या मुलांशी आर्या आणि दोघी बोलल्या नाहीत. जेव्हापासून मुलींसारखं राहायला सुरुवात केली तेव्हापासून कुणीच बॉयफ्रेंड नव्हता आणि हा पहिलाच होता आणि त्याच्यासोबत नाईट क्लबला येते म्हणजे नक्कीच.
त्याच्यावर विश्वास ठेवून इथे आली आणि ती त्याला लाईक करते. आणि आता मॅडीला विचारावंच लागेल असं त्यानं ठरवलं. पण सध्या तरी सगळेच आपल्या आपल्या घरी निघाले. जाताना आर्यनने आर्याला थांबवलं आणि म्हणाला प्रिन्सेस, आणि त्यानं तिला मिठी मारली आणि म्हणाला thank you so much. आणि तिने हसून त्याला बाय केला. घरी जाऊन सगळा किस्सा आर्यननं स्वीटीला सांगितला आणि ती हसून म्हणाली माय गॉड, आरू पण ना डॅशिंग झाली आहे. <coughs> आणि आर्यन मला का नाही होणार, मिसेस तन्वी अर्जुन देसाईची डॉटर आहे ती. मला तर वाटलं त्या इन्स्पेक्टरला ओरबाडून ओरबाडून खाते की काय. आधीची आरू असती ना तर खूप बोलली असती, थांबलीच नसती. पण आता ना CEO झाली म्हणून थोडं जबाबदारीनं बोलते आणि कंट्रोल करते स्वतःवर, हे महत्त्वाचं. आणि मॅच्युअर झाली आहे आता. आणि मग आता अशा प्रकारे मधू संग्रामचं हे प्रकरण इथेच मिटलं, कुणाला कळलं नाही आणि मुला मुलांनी हे मिटवलं, हे खूप महत्त्वाचं. पॅरेंट्सना अजिबात इंटरफेअर करायला लावलं नाही. आणि आता नैनाची बर्थडे पार्टी होती. मधू म्हणाले डॅड लवकर या, आपल्याला जायचं आहे. आणि अतुल म्हणाला ओके, मी त्यांना सांगतो की मी येतोय. नैनाच्या डॅडीला निरोप गेला की अतुल येतोय आणि त्याचा आनंद गगनात मावेना, पाय जमिनीवर थांबेना. आणि त्यानं जोरदार पार्टीची तयारी सुरू केली आणि अतुलच्या स्वागताची तयारी केली. आणि अतुल मधूला म्हणाला तुझा फ्रेंड मला भेटेल ना पार्टीमध्ये, तो संग्राम? <coughs> मधू म्हणाली हो. आणि नैना आता वाटच बघत होती की कधी मधू येईल आणि कधी मी तिला धक्के मारून पार्टीतून हाकलून देते. पण आता ती अतुलची मुलगी आहे हे कळल्यावर नैनाची कशी बोलती बंद होईल आणि अतुलचा होणारा जावई म्हणून मधू नैना आणि तिच्या डॅडीकडून संग्रामची सुद्धा कशी सेवा करून घेईल हे पाहणं इंटरेस्टिंग ठरणार आहे.